मी कुठला व्यवसाय निवडावा आणि मी कुठल्या व्यवसायाची सुरुवात करावी हे मी स्वतः कसं ठरवावं?
खूप छान प्रश्न आहे, कारण मी सुद्धा जेनझीज बरोबर रोज काम करते. तर ह्याच्यामध्ये तुमचं जे म्हणणं आहे पार्शली अग्री की जेनझींना स्वतःचा एक विचार आहे, पण जर तुम्ही त्यांना नीट समजावून सांगितलं आणि नीट समजून घेतलं तर त्यांची ऐकायची तयारी असते आणि आपल्यालाही त्यांच्याकडनं खूप शिकण्यासारखं आहे.
हं. बरोबर.
टेक्नॉलॉजी हे ते जन्मापासून बघत आलंय. आपल्याला ते कदाचित अडॉप्ट करायला वेळ लागला, पण त्यांना ते खूप सहज अवेलेबल होतं.
अगदी.
त्याच्यामध्ये त्यांची मास्टरी आहे. सो आपल्याला जेव्हा काही अडत होतं तेव्हा आपण घरातल्या मोठ्यांचा सल्ला घेत होतो. आता त्यांच्याकडची जागा आपल्या घरातल्या आईच्या ऐवजी त्यांच्या हातातल्या ए आयने घेतलेली आहे.
अगदी खरंय.
हा फरक असणार आहे. तर हा आपण गृहीत धरूनच पुढे जायला पाहिजे. ए आयची त्यांनी माहिती घ्यावी, त्याच्यामध्ये चूक काहीच नाही.
बरोबर.
रादर आता तुम्ही ए आय वापरत नसाल तर तुम्ही मागेच पडणार आहात. A I is not future, A I is our present. तर त्याचा उपयोग करूनच घेतला पाहिजे.
बरोबर.
पण मार्केट रिसर्च असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा तो ए आयने केलेला रिसर्च अपेक्षित नसतो. A I is artificial intelligence. Human intelligence is far more superior and better than artificial intelligence.
Actually.
So human इंटेलिजन्सला महत्त्व दिलंच पाहिजे. आणि तारतम्य हा जो मराठीतला आपला शब्द आहे तर त्याचा कुठेतरी विचार केला पाहिजे की ए आय मला सांगते की या गोष्टी केल्या पाहिजेत, त्यातल्या मी किती करू शकतो, त्याला माझी एक ह्युमन म्हणून, एक मनुष्य म्हणून काय लिमिटेशन आहे, किंवा माझ्या घरची परिस्थिती काय आहे, मला पाठबळ किती आहे, आर्थिक पाठबळ किती आहे, माझ्याबरोबर काम करायला माणसं किती आहेत, या सगळ्याचा विचार करून त्याच्यावर कृती करणं आवश्यक आहे.
शब्द आहे. बरोबर. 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 तुम्ही म्हणताय की त्याच्यावरती कृती करणं आवश्यक आहे जेव्हा असं म्हटलं जातं, त्यावेळेला ए आय हे तर आता तुमचं बॅकबोन झालेलं आहे. मी कुठला व्यवसाय करावा किंवा माझ्यासाठी कुठला व्यवसाय सर्वोत्तम आहे, हे कशा पद्धतीनं ठरवलं जातं?
हं.
कारण जेव्हा मी आज एक पत्रकार म्हणून आहे, पण मला जर दुसरा व्यवसाय करायचा आहे, तर माझ्यातले स्किल्स मी कशा पद्धतीनं त्याचा सर्वांगीण विचार केला पाहिजे, की एखादी गोष्ट मार्केटमध्ये पोहोचवण्यापर्यंत फ्रॉम स्टार्ट टू एंड मी कशा पद्धतीनं त्याची तयारी केली पाहिजे, की जर एक व्यवसाय पूर्णपणे शून्यातून उभा करायचा आहे थेट शंभरापर्यंत, तेव्हा मी कसा विचार करावा?
हं. नक्कीच. सो याच्यामध्ये आपल्याला आपण हे खूप आपण बघतो की एखादी बाई जर खूप छान स्वयंपाक करत असेल तर तिला पटकन सल्ला दिला जातो, अगं तू स्वतःचं हॉटेल सुरू कर किंवा तू केटरिंगचा व्यवसाय का नाही सुरू करत.
बरोबर आहे.
हे सल्ला देण्या इतकं प्रत्यक्षात आणणं सोपं नसतं. आणि ज्या व्यक्तीला छान स्वयंपाक येतो त्यांना हा व्यवसाय म्हणून तितकाच जमेल हेही शक्य असेल असं नाही.
अगदी खरंय.
मग अशा वेळेला मला स्वयंपाक चांगला येतो तर मी स्वयंपाक करेन आणि बाकीचं व्यवसाय नियोजन करण्यासाठी मी एखाद्या पार्टनरची मदत घेईन, असंही करता येईल. किंवा एखादा चांगला एस्टॅब्लिश बिझनेस आहे त्याची फ्रँचायझी घेऊन मी त्याच्यामध्ये काम करेन, असं कर आपण याच्यामध्ये करू शकतो.
बरं.
किंवा नाही मला माझंच नाव करायचं आहे, माझ्याकडे थोडं कॅपिटल आहे त्यातून सुरुवात करायची, तर छोट्या लेव्हलला आपल्याला ह्या गोष्टी करून बघता येऊ शकतात आणि त्यातून पुढे जाता येईल.
ओके.
कारण ह्या कुठल्याही गोष्टीला एक ठराविक साचेबंद उत्तर नाही. माझे स्किल्स काय आहेत, माझी कॅपॅसिटी काय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचे माझं रिस्क ॲपेटाईट काय आहे, माझी अ, कुठलीही नवीन ॲडव्हेंचर करायची शक्ती किती आहे, इच्छा किती आहे, याच्यावर या गोष्टी अवलंबून आहेत.
अच्छा. त्याच्यात तुम्ही आत्ताच नुकताच एक शब्द वापरला, फ्रँचायझी.
हं.
सध्या ह्याचं पेव सगळीकडे दिसतं की माझी मी ह्याची फ्रँचायझी घेतीये, मी इकडे जाऊन त्याचं काम करतेय.
हं.
तर फ्रँचायझी घेणं हे या उद्योगातलं एक आता एक सबळ पाऊल झालेलं आहे की मी डायरेक्ट व्यवसाय न करता मी फ्रँचायझी घेतली आणि मी त्याचा व्यवसाय करते.
हं.
तर फ्रँचायझी घेऊन व्यवसाय करणं हे कितपत योग्य आहे आणि ते कितपत फ्रुटफुल ठरतं आणि ते योग्य आहे का?
ह्याच्यामध्ये अ, ह्या गोष्टीला खूप वेगवेगळे अँगल आहेत आणि अ, परत मी तिथेच येईन की स्किल सेट हा दोन हजार सव्वीसचा बॅकबोन असणार आहे. कम्युनिकेशन आणि स्किल सेट. सो तुमच्याकडे ह्या दोन गोष्टी असतील तर तुम्ही फ्रँचायझी किंवा कुठलाही उद्योग करू शकता. अ, फ्रँचायझीमध्ये तुम्हाला पॉझिटिव्ह किंवा प्रोज आपण म्हणू तर असे असतात की एक ब्रँड जो ऑलरेडी डेव्हलप आहे तो तुमच्याकडे असतो, एक स्ट्रॅटेजी असते, कॅपिटल मोठ्या प्रमाणामध्ये असतं.
हं. बरोबर.
सो तुमची रिस्क ही बऱ्याच प्रमाणात कमी झालेली असते.
ओके.
पण ह्याचे कॉन्स असे आहेत की तुम्हाला इथे डिसिजन मेकिंगला लिमिटेशन असतात, तुम्हाला स्वतःच्या आयडिया इम्प्लिमेंटेशनला लिमिटेशन असतात.
ओके.
सो सुरुवात म्हणून फ्रँचायझीबरोबर काम करायला अजिबातच हरकत नाही. रादर हा त्यातल्या त्यात सेफ बेट गेम आहे असं आपण म्हणू शकतो.
हं.
कारण ह्याच्यामध्ये फ्रँचायझीमध्ये काम करणं हे आपल्याबरोबर कोणीतरी एक साथीदार घेऊन पुढे जाण्यासारखं आहे आणि वाटचाल नवीन असेल तर असा साथीदार असणं केव्हाही चांगलंच.